Solapur शहर काँग्रेस कमिटीच्या शहर कार्याध्यक्षपदी सुशील बंदपट्टे यांची निवड करण्यात आली आहे. काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या आदेशानुसार, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या शिफारसीनुसार तसेच महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या कार्याध्यक्षा खासदार प्रणिती शिंदे यांच्या सूचनेनुसार सुशील बंदपट्टे यांची सोलापूर शहर कार्याध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. सदर निवडीचे पत्र माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते देण्यात आले. सुशील बंदपट्टे यांनी काँग्रेस पक्षात एकनिष्ठ राहून काम केले आहे. तळागाळातील लोकांच्या मदतीसाठी ते धावून येतात. चंद्रनील फाउंडेशनच्या माध्यमातून सामाजिक उपक्रम राबवत शालेय मुलांना शालेय साहित्य वाटप, गोरगरीब लोकांना धान्य वाटप केले. लोकांसाठी आधार कार्ड, मतदान कार्ड मोफत शिबिर राबवले. सुशील बंदपट्टे यांच्यातर्फे चंद्रनील फाउंडेशनच्या माध्यमातून दहीहंडी उत्सव देखील मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. शहरातील नागरिकांसाठी रस्ते, पाणी, लाईट या विषयांवर अनेक वेळा आंदोलने करून कामे मार्गी लावली आहेत. तळागाळातील लोकांसाठी झटणाऱ्या एका युवा कार्यकर्त्याला शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने शहर कार्याध्यक्ष पद दिल्याने कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. काँग्रेसमध्ये एकनिष्ठ राहून कोणत्याही पदाची अपेक्षा न करता माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली विविध उपक्रम राबवत लोकांच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न केला. यापुढे देखील आपण काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून पक्षवाढीसाठी प्रयत्न करणार असून तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचण्याचे काम करणार असल्याचे नूतन कार्याध्यक्ष सुशील बंदपट्टे यांनी सांगितले. यावेळी काँग्रेस कमिटी शहराध्यक्ष चेतन नरोटे, दत्ता सुरवसे, सुनील रसाळे, गणेश डोंगरे, राजाभाऊ कलकेरी, दीपक जाधव, महेश अलकुंटे, गोपाळ पाथरूट, श्याम मुद्दे, अशोक यंपुरे, भीमाशंकर बंदपट्टे, श्रीनिवास यंपुरे, जयवंत यंपुरे, राहुल भरले, अतिश अलकुंटे, कुणाल भांडेकर, नरेंद्र अलकुंटे तसेच समस्त वडार समाज व चंद्रनील मित्रपरिवारातील सदस्य उपस्थित होते.